तीच भाजी खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा हा दह्यातील मिरचू करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा दह्यातील मिरचू बनवणार आहोत. भाजीपेक्षाही हा मिरचू खायला खूप छान लागतो. 5 ते 6 दिवस रूम टेम्परेचरवरती आरामात हा टिकतो आणि फ्रीजमध्ये तर 8 ते 10 दिवस सहजच टिकतो. तर मस्त असा हा मिरचू बनवायचा कसा ते आज आपण बघणार आहोत. तर चला आपल्या या झणझणीत रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे ते आपण अगोदर बघून घेऊयात. तर मी इथे लसूण घेतलेला आहे, 2 कुड्या लसूण सोलून घेतला, 1 अद्रकीचा तुकडा घेतलेला आहे, 1 चमचा धने घेतलेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि 2 चमचे खिसलेलं खोबरं घेतलंय. 1 वाटीला थोडंसं कमी आंबट दही घेतलेलं आहे. दही जर कमी आंबट असेल तर पूर्ण 1 वाटी घेतलं तरीही चालेल. तर आता इथे मी मिरची घेतलेली आहे. मिरची मी मोजून घेतलेली नाही, ती अशीच घेतलेली आहे. तर तुम्हाला जेवढी मिरचू करायचं आहे त्या मापाने तुम्ही मिरची घेऊ शकता किंवा तिखट कमी जास्त याच्यानुसारसुद्धा मिरचीचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. मिरची जर कमी तिखट असेल तर थोडी जास्त घाला आणि जास्त तिखट असेल तर यापेक्षा थोडी कमी घातली तरीही चालेल. ही मिरचीसुद्धा खूप जास्त तिखट आहे. तर मिरची अगोदर धुवून घ्यायची, चाळणीमध्ये ठेवायची तिचं पाणी निथळण्यासाठी आणि नंतर याला चिरून घ्यायची आहे किंवा मग धुतल्यानंतर थोडीशी कपड्याने पुसून घ्यायची आणि लगेच तिला चिरून घ्यायची. आता सर्व मिरची मी चिरून घेत आहे. मिरची चिरताना खूप मी तिला मोठीसुद्धा ठेवलेली नाही किंवा खूप बारीकसुद्धा कापलेली नाही. तर पहा, या पद्धतीने मी सर्व मिरची चिरून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी मिरची चिरून घेऊ शकता, पण खूप बारीक जर चिरली तर ती मसाल्यामध्ये मिक्स होते, व्यवस्थित अशी दिसत नाही आणि थोडीशी मोठी चिरली तर मस्त मसाल्यामध्ये ती उठून दिसते. तर आता सर्व मिरची आपली चिरून झालेली आहे. आता गॅसवरती एक कढई आपल्याला गरम करत ठेवायची आहे. तर मी इथे लोखंडाची कढई गरम करत ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये जे आपण शेंगदाणे घेतलेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे लालसर होईपर्यंत आपण याला भाजून घेऊयात. शेंगदाणे छान मीडियम गॅसवरती भाजायचे, म्हणजे आतपर्यंत ते छान असे खरपूस भाजल्या जातात.
पटकन भाजलेले शेंगदाण्यांची चव वेगळीच लागते आणि बारीक गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती आपण जर शेंगदाणे भाजून घेतले तर त्याची चव छान खमंग लागते. पहा, मी याला मस्त असं भाजून घेतलंय. आता याच्यामध्येच आपण 2 चमचे तीळ घालूयात आणि खोबरंसुद्धा टाकून घेऊयात. लसूण अद्रकसुद्धा मी याच्यामध्येच टाकून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला वापस भाजून घ्यायचं आहे. गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरतीच तीळ छान तडतड उडेपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तीळ आणि खोबरं खूप पटकन भाजल्या जातं, त्यामुळे मी याला शेंगदाण्यांमध्येच मिक्स केलेलं आहे. अगोदर शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे, त्यानंतरच याच्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. तर पहा, आता छान अशी तीळसुद्धा लालसर झालेले आहेत. 1 चमचा भरून धने पावडर आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. गॅस लगेचच बंद करायचा. गरम कढईमध्ये ही धने पावडर फक्त आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे, कारण धने पावडर खूप पटकन करपल्यासुद्धा जाते. आता हे सर्व छान भाजून झालंय. आपण एका ताटामध्ये याला काढून घेऊयात. 1 मिनिटासाठी थोडंसं आपण याला थंड करून घेऊ. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याला टाकून घ्यायचं आहे आणि बारीक असं दळून घेऊ. तर हे सर्व साहित्य मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित असं याला दळून घेत आहे. मसाला आता छान असा दळून झालेला आहे. तर पहा, या पद्धतीने मी त्याला दळून घेतलंय. गॅसवरती एक कढई गरम करत ठेवायची, त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी आता चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. जिरे पण छान असं फुलू द्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपण मिरची टाकून घेऊयात. मिरची थोडीशी तेलामध्ये आपल्याला अशी तळसून द्यायची आहे. गॅस बारीक करायचा आणि फक्त अर्ध्या मिनिटासाठी ही मिरची आपल्याला तेलामध्ये ठेवायची. याच्यामध्ये आपण लगेचच हळद आणि मीठ टाकून घेऊयात. तर मी इथे 0.75 चमचा मीठ टाकलेला आहे. तिखट आणि आंबट अशा दोन्ही चवींचा हा मिरचू असतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये मीठ थोडंसं जास्तच लागतं. आता अर्धा चमचा हळद याच्यामध्ये टाकायची आहे. चांगलं आपण याला मिरचीमध्ये मिक्स करून घेऊयात, म्हणजे मीठ छान मिरचीमध्ये मुरल्या जातं.
या वेळेला गॅस बारीक करायचा म्हणजे ठसका उठत नाही. मोठ्या गॅसवरती मिरची करपूसुद्धा शकते आणि ठसका पण खूप जास्त उठतो. बारीक गॅसवरती फक्त एका मिनिटासाठी असं याला मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये आपण जो मसाला दळून घेतलेला आहे तो आपल्याला या मिरचीमध्ये टाकायचा आहे. थोडंसं आपण याला मिरचीमध्ये असं मिक्स करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये दही टाकून घेऊ. सर्व दही मी याच्यामध्ये टाकून घेते. दहीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे पाणी आपण टाकूयात. तर फक्त वाटी हिसळून टाकण्या इतकंच पाणी मी याच्यामध्ये घेतलं आहे. तर साधारण 2 चमचे हे पाणी आहे, तेवढंच पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. छान असं आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला याला असं मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये पाणी आपण कमी वापरलं आहे, त्याच्यामुळे ही मिरची खूप दिवस टिकते. आता झाकण ठेवून आपण याला 2 ते 3 मिनिटे शिजून घेऊयात. बारीक गॅसवरती 3 मिनिटासाठी याला मी व्यवस्थित असं शिजून घेतलेलं आहे. पहा, आता याला थोडंसं तेलसुद्धा सुटू लागलेलं आहे आणि बऱ्यापैकी यातील आता पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. आता गॅस मीडियम करायचा आणि याला थोडंसं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर पहा, या पद्धतीने सर्व बाजूने त्याला असं मिक्स करायचं आणि सतत असं मिक्स करतच मीडियम गॅसवरती आपण याला थोडंसं परतून घेऊयात. म्हणजे छान त्याला तेल सुटतं आणि त्यातील पाण्याचं प्रमाणसुद्धा अजून कमी होऊन मिरची छान अशी होते, जास्त दिवस टिकते. तर पहा, मसाला आता हळूहळू थोडासा कोरडा होत आहे. तुम्हाला जर थोडीशी ओलसर मिरची आवडत असेल तर या वेळेलाच तुम्ही गॅस बंद करू शकता, पण ही मिरची जास्त दिवस टिकत नाही ओलसरपणा असल्यामुळे, आणि जेवढी तुम्ही याला परतून घ्याल तेवढी ती जास्त दिवस टिकेल. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे गॅस बंद किंवा चालू ठेवू शकता. काही काही लोकांना थोडासा ओलसरपणा असलेली मिरची आवडते, पण ओलसर मिरचू जास्त दिवस टिकत नाही. 2 ते 3 दिवसामध्ये त्याला लगेच थोडीशी बुरशी आल्यासारखी होते. हा मिरचू छान असा 8 ते 10 दिवस सहज टिकतो. मीडियम गॅसवरती थोडंसं असं मी याला परतून घेतलं आहे, म्हणजे पाण्याचं प्रमाण पूर्ण त्यातलं कमी झालेलं आहे आणि छान असा हा आपला मिरचू आता बनवून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर पहा, मस्त असा हा मिरचू आता तयार आहे.
हा मिरचू तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता आणि प्रवासामध्ये न्यायलासुद्धा उत्तम पर्याय आहे. पहा, मस्त असा हा मिरचू तयार झालाय. साईड डिश म्हणून किंवा छान झणझणीत खावंसं वाटतंय म्हणून तुम्ही याला बनवू शकता. मस्त असा चवीला लागतो. भाजीपेक्षाही भारी हा चवीचा मिरचू बनवून तयार होतो. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.